आजची आपली कविता आहे आला शिशिर संपत, पान गळती सरली, ऋतुराजाची चाहूल झाडा वेलींना लागली, देव चाफा पहाना अंगोपांगी बहरला, मोगराही कोवळ्याशा पाने सजाय लागला, डोळे खिळविती माझे जास्वंदीची लाल फुले, बाहव्याने येथे तेथे सोन तोरण बांधिले. आला शिशिर संपत, पान गळती सरली, ऋतुराजाची चाहूल झाडा वेलींना लागली, कुहू गाऊन कोकिळा करी वसंत स्वागत, तिलाही मी विनविते शिकवना मला गीते. ही चाल ओळखीची वाटते ना? कोणतं बरं ते गाणं? काळ्या मातीत मातीत. बहिणाबाई चौधरींनी लिहिलेल्या अशा कितीतरी कविता आहेत. यापुढेही मी तुम्हाला अशाच वेगवेगळ्या कविता ऐकवत राहील. धन्यवाद. आपली दुसरी कविता आहे भारी अवखळ माझा ग वेल्हाळ. भारी अवखळ माझा ग वेल्हाळ, खेळून भागला निज निज बाळा, नका येऊ कोणी नका जाऊ कोणी, वाजेल पाऊल उठेल ग बाळ, वाऱ्या वाहू नको मैने गाऊ नको, उठेल सोनूला आताच झोपला, नका चिऊ काऊ अंगणात येऊ, पंख वाजतील दचकेल बाळ, जा रे पाखरानो बाळ गोपाळानो, नका येऊ गोळा सोंगडी झोपला, भारी अवखळ माझा ग वेल्हाळ, खेळून भागला निज निज बाळा, नका.